मित्रांनो, eStudy7 मध्ये मी पुन्हा आपले एकदा स्वागत करतो. मित्रांनो, यामध्ये पुन्हा मी घेऊन आलेलो आहे प्रश्न तुमचा उत्तर आमचे. पण मित्रांनो, तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्रामला जॉईन होण्यासाठी जी लिंक दिलेली आहे त्यानुसार तुम्ही टेलिग्राम जॉईन करू शकता. चला बघूया. पहिला प्रश्न, एका महानगराची लोकसंख्या 9 लाख आहे, त्यातील 5 लाख शहरात राहतात व 4 लाख उपनगरात राहतात. प्रत्येक वर्षी 20% उपनगरातील रहिवासी शहरात वास्तव्यात जातात व 40% शहरवासीय उपनगरात वास्तव्यात जातात. जर जन्म, मृत्यू व विस्थापनाचा लोकसंख्येवर कोणताही परिणाम झाला नाही असे मानले तर 2 वर्षानंतर शहरवासियांची संख्या किती? योगिता गोसावी यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. मॅडम, प्रथम आपल्याला धन्यवाद. बघूया एक क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा. आता हे शहर आणि हे उपनगर, शहरामध्ये वास्तव्याला लोक आहेत 5 लाख आणि उपनगरामध्ये 4 लाख आहेत. आता पहिल्या वर्षी जर आपण बघितलं तर या उपनगरामधील 20% लोक शहरामध्ये जातात, म्हणजे या 4 लाखाचे 20% होणार. 10% जर म्हटलं तर एक शून्यानंतर इथं पॉईंट, म्हणजे हे 40,000, 40,000 दोन्ही 80,000, म्हणजे याचे 20% झाले 80,000, म्हणजे याच्यातून 80,000 लोक कमी होणार आणि या 5 लाखमध्ये ॲड होणार. आणि त्याच वेळेला या 5 लाखमधील म्हणजे या शहरातील लोकांमधील, शहरामध्ये लोक किती आहे 5 लाख, तर याचे 40%, याचे जर एक शून्य जर काढला तर 10% होईल, म्हणजे 50,000 आणि त्याले 50 गुणिले 4 म्हणजे 2 लाख, 2 लाख जे लोक आहे ते उपनगरात राहायला जाईल, म्हणजे 2 लाख यातून वजा होईल आणि इकडे प्लस ॲड होईल. अशा प्रकारे पहिल्या वर्षी फरक पडेल. आता हे जर सोडवलं आपण तर याचं होणार 3,80,000. 5 लाखमधून 2 लाख गेले, 3 लाख उरले आणि 3 लाख हे आणि हे 80,000, 3,80,000 शहरात उरणार. आणि इकडे यामध्ये 4 लाख आणि हे 2 लाख 6 लाख झाले, त्यामधून 80,000 गेले तर 5,20,000 इथे शिल्लक राहिले. तर हे पहिल्या वर्षी असं होणार. त्यानंतर आता दुसऱ्या वर्षी जर बघितलं तर हे दुसऱ्या वर्षी पुन्हा तसंच इथे 3,80,000 आहेत आणि उपनगरामध्ये आहेत 5,20,000. या 5,20,000 पुन्हा 20% लोक शहरामध्ये राहायला जाईल, म्हणजे याचे 20% म्हणजे एक शून्य जर काढलात तर 52,000 हे झाले 10% आणि 1,04,000 म्हणजे 52,000ची दुप्पट हे झाले 20%, यामधून कमी होणार आणि 1,04,000 इकडे ॲड होणार, बरोबर. तसेच 3,80,000 जे आहे याचे 40% जर घेतले तर ते होणार 1,52,000, ते यामधून कमी होणार आणि इकडे ॲड होणार, बरोबर. आता हे जर सोडवलं तर याची बेरीज वजाबाकी जर केली तर 3,32,000 हे शहरामधील जे लोक आहेत ते आपल्याला इथे निघेल आणि उपनगर जर काढलं तर हे 5 लाख, हे सोडवल्यानंतर 5,68,000, हे अशा प्रकारे इथं संख्या आपल्याला काढता येईल, बरोबर. त्यानंतर बघूया, त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, गोपाल 100 पायऱ्या चढून एका मंदिरात जातो. पायऱ्या चढत असताना त्या पायरीच्या क्रमांका एवढी फुले प्रत्येक पायरीवर ठेवले असल्यास त्याने किती फुले सोबत नेली असतील? हे क्लिफोर्ड गोम्स यांनी विचारलं आहे. प्रथम धन्यवाद सर आपल्याला. मित्रांनो, हे जर गणित सोडवायचं असेल तर हे सोपं गणित आहे. यामध्ये बघा, पहिल्या पायरीवर एक फूल, दुसऱ्या पायरीवर 2 फूल, तिसऱ्या पायरीवर 3 फूल, अशा पद्धतीने जर हे ठेवत गेलं तर 100 पायरीवर फुलं 100 पायऱ्यापर्यंत किती लागणार, म्हणजे 1 ते 100 पर्यंत आपल्याला सरळ सरळ इथे बेरीज करायची आणि ते जर काढलं तर याचा आन्सर आपल्याला मिळेल. यासाठी एक फॉर्म्युला आहे, n ब्रॅकेटमध्ये n plus 1 bracket complete आणि भागीला 2, हा एक फॉर्म्युला आहे. यामध्ये किमती जर टाकल्या, n म्हणजे शेवटची संख्या आपल्याला घ्यायची आहे, ते 100 ब्रॅकेटमध्ये 100 अधिक 1 भागीला 2, म्हणजे हे होईल 100 गुणेला 101 भागीला 2, हे बे एक बे बे हे 50, म्हणजे 101 गुणेला 50 बरोबर हे होणार 5050. अशा प्रकारे आपल्याला इथे काढता येईल. त्यानंतर बघूया, एका दोन अंकी संख्येमधील अंकाची बेरीज 11 आहे, त्यामध्ये 27 मिळवल्यास त्या संख्येतील अंकाची अदलाबदल होते, तर ती संख्या कोणती? नीलम गोयल यांनी हा प्रश्न कॉमेंट बॉक्समध्ये विचारलेला आहे. मॅडम आपल्याला धन्यवाद. बघू हा प्रश्न कसा सोडवायचा. हा पण प्रश्न जर सोडवायचा असेल तर कसं, यासाठी पण एक ट्रिक्स वापरता येते आपल्याला. जसं की हे जे 27 आहे जे आपण मिळवतो, या 27ला नेहमी 9 न भागायचं, म्हणजे जी संख्या मिळवली जाते त्याला नेहमी 9 ने भागायचं आणि भाग दिल्यानंतर जे हे 3 येतात तर अशा संख्या शोधायचा की त्याचा फरक 3 राहील. म्हणजेच 1 आणि 4 त्याचा फरक किती आहे 3, म्हणजे 2 आणि 5 याचा फरक 3 आहे. आणि आपल्याला एकेरी संख्या काढायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त इथं हे करायचं काम नाही आहे.
म्हणजे एकेरी अंक आपल्याला इथे काढायचा असल्यामुळे ते लवकर निघेल, किंवा मग जर आपल्याला काढायचं असेल तर एक्स वाय घेऊन पण करता येईल. एक्स अधिक वाय बरोबर 11 आणि एक्स वजा वाय बरोबर 3 असं पण आपल्याला करता येईल, पण हे त्यापेक्षा पण लवकर काढता येईल. 3 आणि 6 याचाही फरक 3 आहे, बरोबर. 4 आणि 7 याचाही फरक 3 आहे. 5 आणि 8 याचाही फरक 3 आहे. 6 आणि 9 याचाही फरक 3 आहे. अशा प्रकारे आपल्याला इथं संख्या काढायचा आहे आणि आपल्याला बेरीज पाहिजे 11. आता यापैकी संख्या शोधा की बेरीज कोणाची 11 आहे. 4 आणि 7 ची बेरीज 11 आहे, बरोबर. याची दोघांची बेरीज 11 आहे, म्हणजेच जी संख्या आहे ती होईल 4 आणि 7 म्हणजे 47, ती संख्या होईल 47. आता आपण याचा जर पडताळा घ्यायचा असेल तर यामध्ये 27 ॲड करून पाहू. 47 अधिक 27 बरोबर 7 आणि 7 14, हातचाला 1 आणि हे 74, बरोबर. म्हणजे पहिले 47 होती, 27 ॲड केले, नंतर 4 राईट साईडला म्हणजे एकक स्थानी गेले आणि हे जे एकक स्थानचा 7 आहे ते दशक स्थानी गेले, बरोबर. म्हणजे आपण जे आन्सर काढलेलं आहे 47 हे बरोबर आहे. असंच एक उदाहरण पुन्हा बघू आपण. एका दोन अंकी संख्येतील अंकाची बेरीज 16 आहे, त्यामध्ये 18 मिळवल्यास त्या संख्येतील अंकाची अदलाबदल होते, तर ती संख्या कोणती? हा आपण प्रश्न नीलम गोयल मॅडम यांनी विचारलेला आहे. बघू, जसं मी सांगितल्याप्रमाणे जे आपण संख्या मिळवतो त्याला नेहमी 9 ने भागायचो. 18 भागिले 9 बरोबर 2 आणि अशा संख्या शोधायचा की त्याचा जो फरक आहे तो 2 येईल, बरोबर. हे पहिली संख्या इथे लहानवाली घ्यायची, बरोबर. 1 आणि 3 याचा फरक किती आहे? 2 आहे. 5 आणि 7 याचाही फरक 2 आहे. त्यानंतर 6 आणि 8 याचाही फरक 2 आहे. परंतु आपल्याला हे ज्याची बेरीज 16 येईल अशा संख्या पाहिजे. म्हणजे आपण 7 आणि 9 हे जर घेतलं तर याची बेरीज 16 येईल, फरक पण 2 आहे, बरोबर. म्हणजेच ती जी संख्या होईल ते होईल 7 9 म्हणजे 79. याचा पण पडताळा आपण एक वेळा घेऊन बघू. 79 अधिक 18 हे सोडवलं तर एकक स्थानी 7, 7 हातचाला 1 आणि 97. म्हणजे अशा प्रकारे हे आपल्याला इथं सॉल्व्ह करता येईल. मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे जर माझे गणित आणखी पाहिजे असेल तर हे खाली दिलेले जे लिंक आहे त्याला तुम्ही ओपन करा आणि ओपन केल्यानंतर त्या जे तुम्हाला चॅनल eStudy7 नावाने मिळेल त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, किंवा तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्यामध्ये साईडला दाखवल्याप्रमाणे असं एक ॲप दिलेलं असेल यूट्यूब नावाचं, त्याला तुम्ही ओपन करा. ते ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्चमध्ये eStudy7 असे सर्च करा, eStudy7 आणि eStudy7 केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक चॅनल मिळेल, त्याला तुम्ही ओपन करा. त्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे माझं एक eStudy7 असं एक चॅनल मिळेल आणि त्यामध्ये माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळणार, प्लेलिस्ट आणि चॅनल, माझे इतर चॅनल जे आहे eStudy7 हिंदीचं एक चॅनल आहे. अशा प्रकारे माझे सर्व इथे तुम्हाला व्हिडिओ आणि बाकीचे जे चॅनल आहे ते तुम्हाला मिळेल. आता माझे जर अपडेट मिळावे असं तुम्हाला वाटत असेल तर इथं सबस्क्राईब जे लाल बटन आहे त्याला तुम्ही क्लिक करून घ्या, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकणार तेव्हा तुम्हाला माझे व्हिडिओ मिळत जाणार. एवढंच करून चालत नाही, तिथे एक बेलचं चिन्ह दिलेलं आहे, या बेलच्या चिन्हाला तुम्ही क्लिक करा. बेलचं चिन्ह जर तुम्ही क्लिक केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तर अपलोड केल्याबरोबर तुम्हाला माझं एक म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला ते लगेच बघता येणार. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.